नैवेद्य दाखवतो तो दाखवताना काही सकारात्मकताचे सुख, समृद्धी, सौभाग्य यासाठी लोक देवाची उपासना करतात. पण आपल्याकडून या गोष्टी विधिगतपणे केल्या जात नाहीत आणि आपल्याकडून चुका होतात. नकळतपणे झालेल्या चुकीमुळे कुठेतरी आपल्याला घराला दोष लागतो. त्यामुळे आपल्या संकटाचा सामना करावा लागतो. भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्तिमार्गाचा नियम आहे. भक्तिमार्गाने अल्पविधीतच ईश्वरप्राप्ती होऊ शकते. देवाची आराधना केल्याने इच्छित फळ मिळते. यासोबतच घरात सुख समृद्धी येते. म्हणून उपासक आपल्या देवतेची भक्तिभावनेने पूजा करतात. या नियमाचे पालन केल्याने साधकावर भगवंताचा आशीर्वाद कायम राहतो. त्यांच्या कृपेने साधकाच्या जीवनात केवळ शुभच गोष्टी घडतात. देवाने नैवेद्य देवांना नैवेद्य कसा दाखवावा? देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर त्या नैवेद्याचा एक अतिशय चांगला उपाय उपाय पाहणार आहोत. तसेच देवांना नैवेद्य दाखवताना पहिल्यांदा काय करावे, पाणी कसे आचमन करावे, कोणता मंत्र म्हणावा याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपण देवाची पूजा करतो. शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत. त्याचे पालन करणे आवश्यक मानले जाते. देवपूजा पाठ किंवा मंत्र पठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमाचे पालन करून पूजा करणाऱ्या व्यक्तींचे सर्व मनोकामना देव पूर्ण करतात. असे मानले जाते की देवांना प्रसाद नैवेद्य अर्पण करण्याचे नियम शास्त्रात सांगितले गेले आहेत. तुम्हीही देवांना नैवेद्य अर्पण करताना तेव्हा काही नियम लक्षात ठेवले पाहिजेत. काही लोक देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो बराच बरेच काळ नैवेद्य तेथेच सोडून देतात. असे करणे चुकीचे आहे. यामुळे तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही. तसेच त्याचे नकारात्मकता परिणामही आपणास भोगावे लागतात. देवाला नैवेद्य अर्पण करण्याच्या नियमाबद्दल जाणून घेऊया. देवाला नैवेद्य दाखवताना तो कधीही जमिनीवर ठेवू नका. देवासाठी नैवेद्य देवाला नैवेद्य छोट्याशा प्लेटमध्ये काढून नंतर ती प्लेट चौरंगावर ठेवली पाहिजे. नैवेद्य नेहमी सोने, चांदी, पितळ किंवा मातीपासून बनवलेल्या भांड्यात अर्पण करावा. सनातन धर्मात या धातूंना पवित्र आणि शुद्ध मानले गेले आहे. याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य अर्पण करू शकता. नैवेद्य तसाच सोडू नका. काही काही मंडळी आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि देव दिवसभर तसाच नैवेद्य देवासमोर राहतो. तो तसाच अगदी वाळून जातो.
नैवेद्य दाखवताना प्रथम आपल्या घरामध्ये अन्न शिजवल्यानंतर ते अन्न उष्टे न करता प्रथम देवासाठी एका प्लेटमध्ये ते अन्न काढून ठेवावे. अन्ना अन्नामध्ये कांदा, लसूण किंवा तिखट पदार्थ याचे समावेश नसावे. देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी गोड पदार्थाचा समावेश असावा. जर आपण रोज गोड बनव बनवत नसलो तरी आपण तूप, दही, भात, साखर, दूध, साखर, भात अशा प्रकारे गोड नैवेद्य देवाला दाखवू शकतो. स्वयंपाक झाल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा आणि आपण केलेला अर्पण केलेला नैवेद्य थोड्याच वेळाने आपण आपल्या घरातील लोकांसह ग्रहण करावे. असे केल्यामुळे आपल्यावर सकारात्मकता परिणाम पडू शकतो आणि घरात अडचणी, कष्ट, त्रास या सर्वातून आपली सुटका होऊ शकते. जर आपण देव देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात. असे मानले जाते की जर तुम्ही देवाला अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवाच्या समोर ठेवत ठेवत असाल तर विश्वासाने चंद्रश्वरी, चंदन शिप किंवा चंडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढ करतात आणि घरामध्ये आजारपण वाढते, अनेक समस्या वाढतात. म्हणून नैवेद्य आपल्या घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे. हा प्रसाद म्हणून आपण सेवन केला पाहिजे. असे केल्यामुळे आपल्या घरातल्याच काय शारीरिक अडचणीसुद्धा दूर होऊ शकतात. पण जेव्हा आपण देवाला आणि देवाला आणि अर्पण करतो नंतर त्याचे ते अन्न नसून त्याचे प्रसादमध्ये रूपांतर होते. देवाच्या दिशेने नैवेद्य ठेवावा. नैवेद्य ताजा आणि स्वच्छ पद्धतीने बनवलेला असावा. आपले मन सात्विक असावे. नैवेद्य दाखवताना प्रेम आणि समर्पण असावे. भाविकांना खऱ्या भक्तिभावनाने देवाच्या मूर्तीला अर्पण केलेला नैवेद्य देवाला मान्य होतो. देवासमोरील नैवेद्य खाल्ल्यामुळे देवसुद्धा आनंदी होतात. नैवेद्य खाल्ल्यामुळे देवासाठी आदर व्यक्त करणे आहे. या देवे देवही प्रसन्न होतो आणि आपल्याला आशीर्वाद देतो. तर मंडळी, देवासाठी नैवेद्य आपण जो अर्पण करत आहोत सणावाराच्या दिवशी आपण सागर संगीत भोजन देवांना नैवेद्य सात्विक पद्धतीने अर्पण करू शकतो. रोजच्या रोज पूजेमध्ये आपण फळ किंवा रोजच्या रोज आपण जो स्वयंपाक बनवतो तो नैवेद्य देवांना अर्पण करू शकतो. पण सहसा देवांना नैवेद्य गोडाचा अर्पण करावा. जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केला तर जीवनात आपणास अन्नधान्याची कमीच कमतरता भासणार नाही. देवाला नेहमी सात्विक भोग भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहेत. यासाठी गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करावे. अन्न शिजवताना भगवंताचे ध्यान करावे. मनामध्ये सतत भगवंताचा जप करावा. उष्टे अन्न देवाला चुकूनही उष्टे पदार्थ अर्पण करू नये, यामुळे देव नाराज होतो. यासाठी देव यासाठी जेवणापूर्वी फळे, मिठाई किंवा प्रसाद घ्या आणि वेगळा ठेवा. पूजेनंतर देवाला नैवेद्य अर्पण करा. पूजा आटोपल्यानंतर घरातील सदस्यांमध्ये प्रसादाचा वाटप करा. नैवेद्य अर्पण करत्यावेळी कोणता मंत्र म्हटला पाहिजे? तर मंडळी, देव भक्ताचा भुकेला आहे, नैवेद्याचा नाही. पण आपण रोज भोजन करतो व देवासमोर साखर ठेवतो, हे योग्य आहे का? तर आपण भोजन ग्रहण करण्याआधी प्रथम देवांना ते अर्पण केले पाहिजे व नंतर आपण भोजन केले केले पाहिजे. सकाळचे नित्यकर्म करून स्नान वगैरे ठेवल्यानंतर शुद्ध जलाने आपण घरामध्ये आपल्यासाठी जो जे भोजन बनवतो तेच देवासाठी अर्पण केले पाहिजे. पण ज्या पाण्याने आपण भोजन बनवणार आहोत ते पाणी शुद्ध असावे, ते वापरलेले नसावे. भोजन बनवल्यानंतर एका प्लेटमध्ये भोजन ठेवून देवासमोर ठेवावे. खरकट्या हाताने देवाला नैवेद्य दाखवू नये. देवाला नैवेद्य दाखवताना आपले हात पाय स्वच्छ धुतलेले असावेत. स्वच्छ वस्त्र आपण परिधान केलेले असावेत. एका प्लेटमध्ये नैवेद्य घेतल्यानंतर एका पेल्यामध्ये पाणीसुद्धा घ्यावे. नंतर डाव्या हाताने उजव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन ओम प्राणायाम स्वाहा, ओम उपनायम स्वाहा, ओम व्या व्यानायम स्वाहा, ओम उदानायम स्वाहा, ओम समानायम स्वाहा हा मंत्र म्हणून नैवेद्य दाखवावा. आपण ज्या प्लेटमध्ये आपण नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत ते प्लेट किंवा ताट देवासाठीच असावे. ते ताटामध्ये आपण भोजन केलेले नसावे, याची काळजी आपण आवश्यक घेतली पाहिजे. देवासमोर सारक साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण केला असा अर्थ होत नाही. देवासमोर साखर तर आपण ठेवतोच, हा प्रसाद झाला. नैवेद्य हे आपण घरामध्ये जे शुद्ध भोजन बनवतो ते अर्पण करणे म्हणजे नैवेद्य अर्पण करणे होय. नैवेद्य आपल्या इच्छानुसार काहीही अर्पण करू शकतो, पण जो नैवेद्य दाखवना दाखवताना अर्पण करणारे आहोत ते घरामध्येच बनवलेले असावे. हिंदू धर्मामध्ये घरात स्त्रीला लक्ष्मी अन्नपूर्णाचे स्वरूप मानले जाते. तिच्या हाताने बनवलेले भोजन पवित्र व शुद्ध मानले जाते. असे म्हटले जाते की भोजन बनवणाऱ्याचे भाव व विचार त्या भोजनात उतरत असतात. शुद्ध व पवित्र भाव बाहेरून आणलेल्या भोजनात मिळणार नाहीत, म्हणून शक्यतो भोजन बनवलेले असावे. देवाला नैवेद्य अर्पण करायचे नियम. तर मंडळी, नैवेद्य अर्पण करत्यावेळी दोन मिनिटे न डोळे बंद करून आपण आपण देवासमोर हात जोडून देवांना म्हणायचे आहे, हे देवा, यथाशक्तीचे भक्ती मनोभावे आपणास मी नैवेद्य अर्पण करत आहे, याचा तुम्ही स्वीकार करावा. देवांना अर्पण केलेल्या नैवेद्याचे नंतर काय करावे? आपण देवांना अर्पण केलेले नैवेद्य कुटुंबातील सर्व लोकांनी मिळून प्रसाद म्हणून ग्रहण करावा. तर मंडळी, देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्याच्या बाजूला एक पायाचा पाण्याचा तांब्या भरून ठेवावा. त्या तांब्यावर एक छोटीशी प्लेट किंवा वाटी झाकून ठेवा. त्यामध्ये कचरा पडणार नाही याची काळजी घ्या. ते पाणी देवांची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृत समान होते असते. ते पाणी पूजा झाल्यानंतर फेकू नका. ते पाणी आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये उपयोग करा. देवाचे पवित्र ऊर्जा त्यात उतरल्यामुळे ते हे पाणी खूप पवित्र बनते. अशा पाण्याला आपण स्वयंपाकातील उपयोगी ठेवल्यामुळे अनेक प्रकारचे रोगदोष नष्ट होतात. सरते शेवटी देवाला आव्हान करून म्हणावे, तुझ्या ठिकाणी माझे भक्त अचल असू दे, अचल असू दे. इहलोकांचे कामना पूर्ण होऊन परलोकांना उत्तम गती मिळू दे. तुझ्या कृपे आशीर्वादाने नैवे नैवेद्यार्थी वाढलेला अन्न प्रसादत्व उतरून दे आणि ते अन्न भक्षण केल्याने आम्हाला चांगल्या कार्याची प्रेरणा सदैव मिळू दे. असा असतो नैवेद्य विधी. हे सर्व करताना जर वेळ लागत असला तर नैवेद्य दाखवताना अवघ्या काही क्षणाचा अवधी लागतो. आपोआप आपल्याला सवय लागते. तो वेळ जरूर काढावा. देवाशी क्षणभर संवाद साधावा. आपले आप्त नातलगांना आपण आपण जसा प्रेम आग्रह करतो तसा देवाला करावा आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला सुहाग्रास भोजन मिळत आहे याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करावी. आपल्याप्रमाणे प्रत्येक जीवाला दोन वेळेचे पोटभर जेवण मिळावे अशी प्रार्थना करावी. मगच तो प्रसाद ग्रहण करावा. आपण जे खातो तो ते देवाच्या कृपेने म्हणून पहिला घास त्याला हे प्रेम समर्पण वृत्त नैवेद्य विधीत आवश्यक असते. मग बघा देव जेवायला येतो की नाही. कोण कहते हैं भगवान खाते नहीं, तुम शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम रामनारायण जानकी वल्लभम. नैवेद्य कसा अर्पण करायचा याची सविस्तर माहिती पाहिलेले आहे. जर व्हिडिओला तुम्हाला आवडला असेल.